सर्वोच्च न्यायालय का ही निर्णय है। बात यह है कि वो क्यों बरी कर दिया, तो उन्होंने कहा सबूत नहीं है। तो मेरे लिए गंभीर समस्या है कि हाल ही में मुंबई में जो सीरियल ब्लास्ट हुई है रेल के, उसमें भी एक सौ सत्तासी लोगों की मृत्यु हुई, आठ सौ लोग घायल हुए, तो सभी लोगों को बरी कर दिया। फिर दो सवाल खड़े होते हैं, अगर वो गुनहगार नहीं थे तो उन्नीस उन्नीस साल उनको रखा क्यों? क्या उनका पाप है? तो उनकी समाज में तो सत्यानाश हो गया उनका, बर्बाद हुए। तो दो चीजें खड़ी होती है, एक तो उनके पास में और दूसरी तरफ यह है कि आपकी जांच क्या कर रही थी, सबूत नहीं दे पा रहे हमारी पुलिस, तो क्यों इनको पकड़ लिया था? तो ये बड़ी गमन समस्या है कि where are the proofs to prove that these are the guilty people, and if you are not, law is like that, भाई प्रूफ करो, सजा ले लो या छोड़ो, बरी करो। तो सर्वोच्च न्यायालय ने कह दिया इसका प्रूफ ही नहीं है। तो एन आई ए ने क्या किया था, एन आई ए ने पहले भी तीन चार लोगों को छोड़ दिया था इसमें से। तो ये जो जांच चल रही है उस जांच की मैं मुझे ज़्यादा चिंता लगती है कि किसी ने तो किया, इन्होंने नहीं किया, उनको बरी कर दिया, सही है, किया तो है ना किसी ने। सब miserable failure of the investigation department, the police department.
Marathi में सर, सर मराठी में, Marathi में सर, मराठी में.
N I A.
आज सर्वोच्च न्यायालयानं प्रज्ञा आणखीन ठाकूर आणि त्यांच्यासोबतच्यांना सगळ्यांना मालेगाव बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यातून सुटका केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे, त्याच्यावर त्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मुळात असं आहे की या सगळ्या घटना जेव्हा घडतायत त्यात त्यांनी काय म्हटलं की यांचे तुम्ही पुरावे देऊ शकला नाही की याच गुन्हेगार आहेत म्हणून. मग दोन प्रश्न उभे राहतात, इतका वर्ष विलंब का लागतो, आणि इतका वर्ष विलंब लागतो तेव्हा ज्यांच्यावर गुन्ह्यांचे हे सगळे जे ठपके लागलेले असतात ती ते तो परिवार, ती माणसं बदनाम सगळ्या समाजामध्ये होत असतात. मग ते आमच्या मुंबईच्या रेल्वेच्या बॉम्बस्फोटमध्ये घ्या, त्या बॉम्बस्फोटामध्ये सुद्धा एकशे सत्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला, आठशे लोक जखमी झाले, त्याच्यावर सुद्धा सर्व सर्व उच्च न्यायालयाने त्यांना सोडून दिलं. मग सर्वोच्च न्यायालयाने पण त्याच्यावर काही केलं नाही. मग मूळ मुद्दा असा आहे तो की त्यांना सुद्धा एकोणीस वर्ष का जेलमध्ये ठेवलं होतं? मग मग प्रश्न असा आहे, मग गुन्हेगार कोण? घटना तर घडल्या हे सत्य आहे ना. मग या घटना घडलेल्या सत्य घटनांमध्ये पोलिसांना आरोपी सापडत नाही याच्यासारखं गृह खात्यावरचं बालंट नाही, काळीवा नाही असे मला वाटतंय. आणि एका दुसरी घटना नाही, एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला गुन्हेगार सापडत नाही, हेच या देशातलं सध्याचं जे चाललंय ते पाहिल्यानंतर असं भयावह वाटतं की तुम्हाला गुन्हेगारांना शोधता येत नाही, यासारखं गृह खात्याचं आणि पोलीस खात्याचं लांछन लागणारं अपयश नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.